तर जे अत्याचार वाढतायत, खर तर या देशाला आणि आपण राज्याला जे काही पुरोगामी महाराष्ट्र म्हणून घेतोय, खर तर ही महाराष्ट्राला स्वर्गदा बाण खाली घालणारी ह्या ज्या काही घटना घडतात त्या घटनांचा प्रथमतः मी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया Khed तालुका समितीच्या वतीनं जाहीर निषेध करतो. मगाशी देखील आम्ही कॉलेजपासून तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढली. खरं तर आपण देशामध्ये पाहतो की महिलांना आजही दुय्यम दर्जाचं स्थान दिलं जातंय. एकीकडे देशामध्ये महिला राष्ट्रपती होत आहेत, मोठमोठे अधिकारी होत आहेत, उच्च पदावरती जात आहेत, परंतु तरी सुद्धा आजही देशामध्ये आणि राज्यामध्ये महिलांना चूल आणि मूल अशा पद्धतीने पाहण्याचं जे काही धाडस येथील काही राज्यकर्ते करतायत, आपल्याला माहिती आहे महिलांना शिक्षणामध्ये नाही आलं पाहिजे, त्याच्यासाठी शिक्षणाच्या देखील सवलती काही प्रमाणात कमी झाल्या आहेत. एकीकडे शिक्षणाचं म्हणजे फी मध्ये कमी करायची आणि दुसरीकडे शिक्षणामध्ये सुद्धा महिलांनी येऊ नये अशा पद्धतीची व्यवस्था देखील केली जाते. ह्या ज्या काही घटना घडतायत त्या निषेधार्ह आहेत, परंतु देशामधल्या नागरिकांनी, राज्यामधल्या नागरिकांनी, संवेदनशील नागरिकांनी या घटनांचा निषेध केला पाहिजे आणि जे काही गुन्हेगार आहेत, जे काही नराधम आहेत त्यांना कठोरातलं कठोर शासन करण्यासाठी शासनाने कायदा केला पाहिजे की अशा गुन्हेगारांना पुन्हा यातून सुटका मिळाली नाही पाहिजे. याच्यासाठी शासनानं तात्काळ पावलं उचलावी. महाविद्यालयाला असतील, शाळा असतील, जी एस ची काही समिती आहे तर ती सुद्धा स्थापित केली पाहिजे आणि महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षितता निर्माण झाली पाहिजे, याच्यासाठी ठोस पावलं उचलावी. एवढं बोलून थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, संघर्ष जिंदाबाद, एस एफ I जिंदाबाद.